थांबलेली घड्याळाची सुई. एका लहानशा गावात रामू नावाचा एक साधा माणूस राहत होता. वय 40शी ओलांडले होते, पण आयुष्य मात्र अजूनही एका ठिकाणीच अडकलेले होते. शिक्षण कमी, नोकरी साधी, पगार तुटपुंजा. लोक म्हणायचे, आता काय होणार, वय गेलंय. रामूही तेच मानू लागला होता. तो स्वतःशीच म्हणायचा, आता वेळ निघून गेली आहे. एक दिवस तो गावातल्या जुन्या घड्याळ दुरुस्त करणाऱ्या आजोबांकडे गेला. घरातल्या भिंतीवरचे घड्याळ अनेक वर्षापासून बंद पडले होते. आजोबांनी घड्याळ हातात घेतले, उघडले आणि हसत म्हणाले, घड्याळ बंद आहे, पण तुटलेले नाही. रामू म्हणाला, काय फरक पडतो, वेळ तरी थांबलीच आहे ना. आजोबा शांतपणे म्हणाले, वेळ कधीच थांबत नाही रामू, फक्त आपण चालणे थांबवतो. ते शब्द रामूच्या मनात खोलवर उतरले. त्या रात्री रामू झोपू शकला नाही. त्याला जाणवले, आपले आयुष्य थांबले नाही, आपणच हार मानली होती. पुढच्या दिवसापासून त्याने छोट्या छोट्या गोष्टी बदलायला सुरुवात केली. सकाळी लवकर उठणे, एक नवीन कौशल्य शिकणे, लोकांची टीका ऐकून न घेणे. सुरुवातीला लोक हसले, आता काय उपयोग? पण रामू थांबला नाही. महिने गेले. रामूच्या हातात कौशल्य आले, आत्मविश्वास वाढला आणि एक दिवस तोच माणूस इतरांना काम देणारा झाला. त्या जुन्या घड्याळाला त्याने पुन्हा भिंतीवर लावले, कारण ते घड्याळ त्याला रोज आठवण करून देत होते, वेळ थांबत नाही, थांबतो तो माणूस. कथेचा संदेश: वय कधीच अडथळा नसते, अपयश शेवट नसतो. सुरुवात उशिरा झाली तरी चालते, थांबणे हाच खरा पराभव असतो.